मी दाखवणार संध्याकाळ जेवणाची तयारी. अगोदर कुकर लावते. आता पीठ मळते. गव्हाचं पीठ, तीळ आणि मीठ. आता पाणी टाकून भिजवून घेते. पीठ भिजवून ठेवलं. आता गाजर किसून घेऊ हलव्यासाठी. याच्यामध्ये तूप टाकलं आणि किसलेलं गाजर टाकलं. 2 मिनटं परतू. 2 मिनटं झाले. याच्यात आपण काजू, बदाम, मनुके, खोबरं, नंतर दूध टाकू आणि 2 मिनटं शिजवू. तोपर्यंत आपण सर्व मसाला वाटून घेऊ. याच्यात कांदा, काजू, जिरं, टमाटर, कोथिंबीर, हिरवी मिरची, अद्रक आणि लसूण. असा बारीक केला मसाला कच्चा. आता गाजराचा किस शिजला, त्याच्यामध्ये आपण साखर टाकू, जेवढी पाहिजे तेवढी, आपल्या आवडीनुसार. सगळं मिक्स करू. आपण आता पालक चिरून घेऊ, भजे बनवायचे आहेत. आता भज्यांसाठी पालक, बेसन पीठ, हळद, मीठ आणि तिखट, ओवा, जिरं सर्व टाकलं. आता भिजवून घेऊ. आता पीठ भिजवून घेतलं आपण. आता ही भाजी बाजूनं ठेवू. गाजराचा हलवा रेडी. आता भाजी बनवू. बारीक केलेला मसाला टाकू. परतून घेऊ. मसाला तयार झाला. आता त्याच्यामध्ये तिखट, हळद, मीठ आणि गरम मसाला. मीठ आपल्या आवडीत. भात पण तयार झाला. आता आपण राजमा आणि बटाटा मिक्स करू. आपण आता सगळं मिक्स केलं. नंतर पाणी टाकू. पाणी टाकून सर्व मिक्स करायचं. आपल्याला जेवढं पाणी पाहिजे तेवढं टाकायचं. वरून कोथिंबीर. 2 मिनटं शिजवायचं. भाजी तयार झाली. तेल गरम झालं. आता भजे टाकू आपण.
भजे परतून घेऊ. लाल होईपर्यंत, एकदम ब्राऊन कलर येईपर्यंत. आपले भजे रेडी. मस्त कलर आला. पोळी पण तव्यावर टाकली. चांगली भाजून घेऊ आता पोळी. पोळी पण आता तयार. पोळीला तूप लावू. तुपानं भाजू. असा बनवला मी स्वयंपाक संध्याकाळचा. आवडल्या तर सांगा. जमलं का?